मोरांबा या मालिकेच्या 11 जानेवारीच्या भागामध्ये रेवा नाटक करत बाहेर बसलेली असताना तिकडे अभि येतो आणि म्हणतो, रेवा काय झालं? रेवा म्हणते, अरे काही नाही, मला थोडीशी चक्कर आली म्हणून मी जराशी इथं बसले. मला ना अक्षय पाणी आणायला गेलाय म्हणून त्याची मी वाट पाहते, मला पाणी हवं आहे रे. अशी नाटकी रेवा नाटक करत बसलेली असताना अभि म्हणतो, किती हलगर्जीपणा आहे हा अक्षयचा. अक्षय पाणी आणायला गेलेला होता, मग तो पाणी घेऊन अजून का नाही आला? तितक्यात तिथे अक्षय येतो. अभि म्हणतो, अरे पाणी कुठे आहे? यावरती अक्षय म्हणतो, तुला पाणी पाहिजे का? अभि म्हणतो, कसा आहेस रे तू? म्हणजे आता रेवाला इथे चक्कर आली आणि तिला पाणी आणायला गेला होतास ना? यावरती आता अक्षय म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे मी विसरूनच गेलो. यावरती रेवा म्हणते, मला थोडंसं पाणी हवं होतं. अभि म्हणतो, थांब रेवा, मी तुला पाणी देतो. त्यावरती अभि म्हणतो, अक्षय अरे तुझं पण रमासारखंच झालंय, म्हणजे इतका बेजबाबदार तू कधीच नव्हतास, असा कधीपासून वागायला लागलास? आता अक्षय विचार करतो, अभ्या तुला काय सांगू, तुला ह्या रेवाच्या नाटकांबद्दल काहीच माहिती नाही, त्यामुळे तू हे असं बोलतो आहेस. तोपर्यंत इकडे आता मंगलनी पंकजला बांधून ठेवलेलं असतं आणि कुठेही बाहेर जायचं नाही असं म्हटल्यावरती पंकज म्हणतो, माझं थोडंसं काम होतं. कावेरी म्हणते, काय चाललंय, कसलं काम, तुम्हाला काय हवं आहे? पंकज म्हणतो, कशाला कोरड पडले? त्यावरती कावेरी म्हणते, मंगल जा ह्याला पाणी दे. तर मंगल किती हुशार, मंगल पाणी न देता दारूची बॉटल आणते आणि ती आता पंकज काकांच्या तोंडाला लावते. त्यावरती कावेरी म्हणते, काय ग मंगला, हे काय, पाणी हवं होतं ना? मंगला म्हणते, तुला माहित नाही ह्यांना काय हवं होतं ते. यावरती कावेरी म्हणते, खरंच तुम्ही नवरा बायको म्हणजे अगदी ग्रेट आहात. पंकज काका म्हणतात, खरंच ग मंगल, खरंच म्हणजे माझी बायको तू शोभतेस खरी. मला न कोणत्या वेळेला काय पाहिजे हे तुझ्याशिवाय कुणालाच कळणार नाही. मंगल तूच खरी माझी बायको, असं म्हणत पंकज काका छानपैकी मंगलच्या हातून दारूची बॉटल पिणं एन्जॉय करत असतात. मात्र कावेरी विचार करते, चालू दे या नवरा बायकोचं काय चालायचं ते चालू दे, आणि ती निघून जाते. तोपर्यंत इकडे आता रमा चहा घेऊन हॉलमध्ये येत असताना त्याच वेळेला मुद्दाम शशिकांत इकडे सीमाला धक्का देऊन मागे ढकलतो. मग सीमा मागे जाते, रमाच्या पायावरती तिचा पाय पडतो. ज्या पायाला रमाच्या लागलेलं असतं त्याच पायावरती सीमा पाय देते आणि म्हणून रमाच्या हातामधला चहा सांडतो, सीमाच्या हातावर सांडतो. इकडे आता शशिकांत हे सगळं एन्जॉय करत असतो, हसायला लागतो. त्यावरती रमा म्हणते, आई काय झालं, तुमचा हात भाजला का? सॉरी सॉरी, म्हणजे ना माझ्या पायाला लागले ना त्याच पायावरती लागल्यामुळे अचानक मी मागे आले आणि तुम्हाला धक्का लागला. यावर सीमा म्हणते, नाही ग, तुझी काही चुकी नाही आहे, खरं तर चूक माझीच आहे, मी ना नीट पाहिलंच नाही आणि अशीच मागे मागे आले. यावरती दोघीजणी बोलत असताना इकडे आता शशिकांत म्हणतो, बघितलंस बघितलंस तुझ्या सुनेने काय केलंय ते, तुझ्या सुनेने तुलाच न भाजण्यासाठी हे सगळं केलंय. यावरती आता मात्र सीमा म्हणते, काय बोलताय तुम्ही? शशिकांत म्हणतो, तुला कळत नाहीये का, तुझी सून तुझ्या जीवावर उठली.
यावरती आता आई आजी येते आणि काय झालं काय झालं असा आरडाओरडा सुरू होतो. रमा म्हणते मुद्दाम का करत मी बरं हे? अहो चुकून धक्का लागला सीमाला हे मान्य असतं, पण शशिकांत मात्र पराचा कावळा करायला तयार असतो आणि सगळ्यांच्या समोर तो मुद्दाम आरडाओरडा करतो. आई आजी म्हणते हो, हिच्याकडून हिच्याशिवाय दुसरी कोणती अपेक्षाच नाही आहे, ही नक्कीच हे करू शकते. अक्षय म्हणतो काय चाललंय? म्हणजे एकतर आईचा हाताला लागले, आईचा हात भाजलाय, तिचा हात बघायचा सोडून तुमच्या सगळ्यांचं चाललंय तरी काय? तुम्ही सगळेजण रमाला आणि त्याला बोलताय काय? आधी आईचा हात नको का बघायला? रमा तू ये इकडे, असं म्हणत रमाला आता एका सोफ्यावरती बसवत इकडे अक्षय तिला म्हणतो तू बस इथे आणि आई तू चल माझ्यासोबत, असं म्हणत आईचा हात धरून तो तिला नळापर्यंत नेतो आणि म्हणतो अगं काय झालं तुला? त्यावरती सीमा म्हणते अरे काही नाही, मुद्दाम तिने काहीच केलं नाही, तिचा धक्का चुकेल माझाच धक्का तिला लागला आणि चहा सांडला. अक्षय म्हणतो हो ती मुद्दाम का करेल? तोपर्यंत इकडे आई आजी म्हणते बघितलंस का शशिकांत, आधी बायको आणि मग नंतर आई. आधी त्याने बायकोला नेऊन सोफ्यावर बसवलं आणि मग वेळ पडली तर आईला बघणार. इकडे अभि म्हणतो हो खरंच, तो मनातल्या विचार करतो अक्षय खूप बदललेला आहे. मग सीमाला घेऊन अक्षय आल्यावरती अभि म्हणतो अक्षय तू खूप बदलला आहेस रे, म्हणजे तुला पहिले शर्टावरती एक छोटासा डाग पडला असेल तरी आवडायचा नाही, पण आत्ता मात्र तू सतत रमाची बाजू घेतोस, कितीही काही चुकलं तरी तिचंच म्हणणं खरं कसं आहे किंवा तिचंच म्हणणं बरोबर कसं आहे हेच पटवण्याचा प्रयत्न करत असतोस, मला ना तुझं काही कळत नाही. यावरती अक्षय म्हणतो अभय अरे ऐक ना, पण अभि काही ऐकायला तयार नसतो, तो अक्षयला दोष देतो आणि तिकडून निघून जातो. अक्षय विचार करतो माझा भाऊ माझ्यापासून दुरावतोय आणि त्याला मी सत्य पण सांगू शकत नाही, हे आता रमाच्या सुद्धा लक्षात येतं. मग रमा रूममध्ये येते, आपल्या पायाची पट्टी काढते आणि त्याच वेळेला अक्षय म्हणतो काय करतेस तू रमा? रमा सांगते ती खूप घट्ट आहे आणि मला याच्यामुळे नीट चालता सुद्धा येत नाही, म्हणून ही पट्टी मी काढून टाकते. अक्षय म्हणतो याची काही गरज नाहीये, थांब आपण सैल बांधू. यावरती रमा म्हणतो नको. अक्षय म्हणतो माझी सगळी नाती माझ्यापासून दुरावत चाललेत, विशेष करून अभ्या. रमा म्हणते मग अभिभाऊजींना आणि तुम्हाला एकत्र आणण्यासाठी अशी काही युक्ती आपल्याला करता येईल का? तुम्हाला काही आठवत असेल तर तुम्ही सांगा बरं. अभि म्हणतो नाही ना, मला काही आठवत नाहीये की काय करावं जेणेकरून आता इकडे अभि आणि माझं नातं सुखरूप होईल म्हणून. यावरती रमा म्हणते माझ्याकडे एक युक्ती आहे, ते करण्यासाठी तुम्ही तयार असाल तर आपल्याला बाकीच्यांची मदत घ्यायला पाहिजे. असं म्हणत रमा आता युक्ती करते आणि सगळ्यांची मदत घेण्यासाठी ती आनंद आणि जान्हवी यांच्या रूममध्ये जाते. इकडे तोपर्यंत मयुरीची मदत घ्यायला अक्षय जातो. अक्षय आता म्हणतो मयुरीताई, बरी आहेस तू? मयुरी म्हणते, हो, पहिल्यापेक्षा बरी आहे. आणि अक्षय आता रमाचा प्लॅन मयुरीला समजावून सांगतो. तोपर्यंत आनंद आता जान्हवीसाठी काहीतरी घेऊन आलेला असतो आणि जानू, तुझा चेहरा किती सुकलाय. जान्हवी म्हणते, नाही, किती काही बोललास तरी माझं डाएट मी सोडणार नाही, मला नववर्षामध्ये माझं डाएट पूर्ण करायचं आहे. असं म्हणत आता जान्हवी मी काही खाणार नाही असा पण करते. तोपर्यंत रमा येते आणि म्हणते, मला तुमची हेल्प हवी. जान्हवी म्हणते, हे बघ, हेल्प हवी असेल तर न काहीतरी खाण्यापासून लक्ष डायव्हर्ट होईल अशी इंटरेस्टिंग हेल्प माग. मग रमा म्हणते, हो, इंटरेस्टिंगच हेल्प आहे, मी माझा प्लॅन तुम्हाला समजावून सांगते. असं म्हणत अभि आणि अक्षय या दोघांना एकत्र आणण्यासाठी रमा आता भन्नाट प्लॅन करते. जान्हवीला पण तो प्लॅन आवडतो आणि जान्हवी आनंद तिला सपोर्ट करायला तयार होतात. जान्हवी म्हणते, भारीच ग. तोपर्यंत आता मात्र मयुरीला पटवून अक्षय सीमाला पटवण्यासाठी किंवा सीमाला आपला प्लॅन सांगण्यासाठी तिच्या रूममध्ये येतो. आई, आई, तू काय करतेस असं म्हणत तो आतमध्ये एंटर करतो. शशिकांत म्हणतो, कधीतरी बापाला पण बाबा म्हणून हाक मार. यावरती अक्षय म्हणतो, बाबा नावाचा अर्थ तुम्हाला समजतोय तरी का? शशिकांत म्हणतो, हे बघ, मला समजत नसला तरी तुला लवकरच बाबा नावाचा अर्थ समजणार आहे, कारण तू आता बाबा होणार आहेस ना. अक्षय त्यांच्या नादी नाही लागत आणि आता सीमाला आपला प्लॅन समजावून सांगतो. सीमाला प्लॅन समजवल्यावरती आता मात्र लहानपणीचे कपडे घालून इकडे आता मयुरी, आद्या सगळेजण तयार होतात. इतकंच नाही तर तोपर्यंत आनंदसुद्धा तयार होऊन आलेला असतो. अभिने शॉर्ट ड्रेस घातलेला असतो आणि सगळेजण एक प्रोजेक्ट घेऊन त्याच्यावरून भांडत असतात. हा प्रोजेक्ट घराचा मी बनवलाय, मी बनवलाय, मी हा घरामध्ये किंवा मी हा शाळेमध्ये घेऊन जाणार असं म्हणत मयुरी भांडते. आनंद म्हणतो, मी मोठा आहे, मी प्रोजेक्ट घेऊन जाणार. एकमेकांवरती असं चालू असताना अक्षय म्हणतो, एक काम करूया, आपण लपाछपी खेळूया. लपाछपीमध्ये जो कोणी जिंकेल त्याने प्रोजेक्ट घेऊन जायचा. मयुरीताई, तुझ्यावर राज्य. मयुरी म्हणते, मी जर राज्य घेतलं तर तुमच्या तिघांपैकीच कुणाला तरी प्रोजेक्ट मिळेल, ते काही नाही. तितक्यात अभि येतो आणि हा काय प्रकार चालू आहे असा विचार करत असताना इकडे आता रमाकांत सांगतो, भांडू नका बरं. आणि तितक्यात डॅशिंग आता सीमाची एंट्री होते. सीमा म्हणते, काय चाललंय तुमचं? तो अभि बघा, अभि बघा किती शांतपणे उभा आहे आणि शांतपणे त्याचं काही चाललेलं नाहीये, तुम्ही किती भांडताय. अभि म्हणतो, काय चाललंय हे? आनंद म्हण, अरे पण आपण सगळे इथे गप्पा मारतोय, अभि कुठे आहे? अभि विचार करतो, यांच्या मनामध्ये काहीतरी नक्की चाललंय, पण काय हे अभिला कळत नसतं. अभि हे सगळं बघतच बसतो. आता मुद्दाम अक्षय आणि अभि यांचं नातं नीट व्हावं म्हणून रमाने केलेला प्लॅन आता वर्कआउट होतो. रमाचा प्लॅन वर्कआउट होतो ज्या वेळेला आता मात्र इकडे अक्षय सांगत असतो, अभ्या, तू माझ्याबद्दल गैरसमज करून घेतलायस रे. म्हणजे तुला खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये जी एक बाजू आहे ना ती तुला समजत नाही आहे. तितक्यात रेवा आता स्टेप्सवरती येते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, माझी बाजू तुला समजली ना तर माझ्यावरचा तुझा राग 101% कमी होईल. यावरती अभि म्हणतो, मग मला तुझी बाजू ऐकायची आहे, बोल काय आहे तुझी बाजू. असं म्हणत आता अभि अक्षयला सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असतो. तितक्यात तिथे रेवा येते. अक्षय त्याला मिठी मारतो आणि म्हणतो, चल आज तुला सगळं सत्य सांगणार. आता अभिला सगळं सत्य सांगण्यासाठी अक्षय सज्ज असतो, ऐकण्यासाठी अभि सज्ज असतो. अखेर दोघांची आता मात्र मनमिलाव झालेला असतो. रमाने जिंकलेलं असतं. त्यावेळेला जान्हवी म्हणते, खरंच रमा, म्हणजे तू कोणतीही गोष्ट मनावरती घेतलीस की ती पूर्ण होणारच, असं म्हणत ती रमाचं कौतुक करत असते. आणि आता रमाने अखेर जिंकलेलं असतं, कारण अभि आणि अक्षय हे दोघंजण एकत्र आलेले असतात, सगळे नाचतात. त्याच वेळेला जान्हवीला चक्कर येते, जान्हवी खाली पडते. डॉक्टर येतात आणि म्हणतात तिचं बीपी आहे ना ते खूपच लो झालेलं आहे आणि त्यामुळे यांना ना कधीही कोमात जाऊ शकतात. कोमा म्हटल्यावरती आनंद घाबरतो. इकडे आता रडारडी सुरू होते. तर रेवा मोठ्या मोठ्याने जान्हवी जान्हवी काय झालं तुला, जान्हवी काय झालं तुला असं म्हणायला लागते. त्यावेळेला आनंद म्हणतो, शटाप रेवा. आनंदने रेवाला चांगलाच दम दिलेला असतो.